अहो गुड न्यूज आहे आणि खुश खबर सुद्धा आहे की पाच लाखामध्ये आपल्यासाठी इंडिव्हिज्युअल घर घेऊन आलेलं आहे. तर चला मंडळी, व्हिडिओला आत्तापासून लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्या, कारण की अगदी पाच लाखामध्ये तुमच्यासाठी इंडिव्हिज्युअल घर आणलेलं आहे, म्हणजे Row house आणलेलं आहे.
बंगलो आणलेला आहे, ते बी हायवे पासून अगदी जवळ आणि ह्या बजेटमध्ये फक्त पाच लाखाच्या बजेटमध्ये तुमचा bungalow row house one B H K होणार आहे.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि माझा मोबाईल नंबर सुद्धा घ्यायला विसरू नका, nine zero two eight seven five zero four double nine. मला व्हॉट्सअपला मेसेज सुद्धा तुम्ही करू शकता.
आणि माझ्या नंबरवर बी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर आहे सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट, या नंबरवर संपर्क करा.
मंडळी हा Row house जो आहे ना, ह्याची संपूर्ण तपशीलनी माहिती डिटेल या व्हिडिओमध्ये पुढे दिलेली आहे, तर व्हिडिओ सोडायचा नाही, व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र
जय जय पुणे.
आणि जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune property views रिअल इस्टेटचे एकमेव असे चॅनल आहे की तिथं कमिशन वगैरे द्यायची गरज पडत नाही. आणि बघायला गेले हे आपले पटेल बंधू आहे. अहो मंडळी, पाच लाखाची खुशखबर तर दिली, लोकेशन बद्दल पण काही बोलले नाही, नंबर पण काही दिसत नाही.
अहो पहिले व्हिडिओ तर संपूर्ण बघू दे लोकांना.
बिलकुल बिलकुल.
संपूर्ण माहिती घेतल्याच्या घेण्याच्या आधी जर तुम्ही लोकेशन, रेट ह्या सर्व गोष्टी जर तुम्हाला कशा सांगायच्या व्हिडिओमध्ये सांगता येणार, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघायला लागणार आहे.
नाही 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 शाहिद भाई, काय झालं माहिती का, आजकाल लोक आहे ना बघत नाही हो व्हिडिओ, वेळ नाही लोकांकडे.
वेळ नाहीये लोकांकडे,
पण बघा, पैसा जो आहे ना वारासारखा उडून जातो आणि डोमकावळे येतात घेऊन.
संपून जातो. ज्या टायमाला जागा असते पैसा नसतो, पैसा असतो जागा नसते.
हा आणि आणि बघायला गेलं मंडळी मंडळी मी इथली तिथली आणि टाइमपासवाली गोष्ट नाही करणार किंवा तुमचा फुजूल टाइमपास पण इथं होणार नाही. महत्वाचे जे मुद्दे आहे त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहे. तुमच्यासाठी महत्वाचा म्हणजे पाच लाखाचा Row house आणि शिवाय पाच लाखाचा प्लॉट हा महत्वाचा मुद्दा आहे, हाय ना महत्वाचा. तर सगळी माहिती भेटणार आहे याच्यामध्ये. हे मी मी फसवत नाही. बघा, तो Row house दाखवला आपण, एक सॅम्पल म्हणून दाखवलेले, त्याच्याच बाजूला आपण चालू केलेली आहे स्कीम चालू केलेली, फ्रॉडगिरी नाही याच्यामध्ये. सुलभ हप्त्यामध्ये देणार आहे तुम्हाला, ते पण बांधकाम करून पण सुलभ हप्त्यामध्ये देऊ आपण, काही प्रॉब्लेम नाही. पण तुमची तयारी पाहिजे, फेडायची तयारी पाहिजे, इन्व्हेस्टमेंट करायची तयारी पाहिजे, यायची तयारी पाहिजे इथं. बरोबर ना शाहिद भाऊ?
बरोबर आहे.
मुद्दा मुद्दा जो आहे ना बघा, लोकेशनचा मुद्दा आहे. बरेचसे लोक जे आहे ना बघा, तुम्ही सकाळीच एक माझं बोलणं झालं, भरपूर लोकांबरोबर बोललो. लोक मला थेट माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करतात. मग मी बघितलं, मला जसा वेळ भेटला तसं मी लोकांबरोबर संवाद साधतो, कॉल करतो त्यांना, त्यांचे विचार ऐकून घेतो. आता बरेचसे असे लोक आहेत, त्यांचे जे विचार असतात की साहेब जागा इथं नाही का हडपसरच्या बाजूला, कोण म्हणतो कात्रज साईडला पाहिजे, कोण म्हणतो पी एम सी साईडला जागा पाहिजे. तर ताई दादा सगळ्यांना एक विनंती करतो, बघा तुम्ही आमच्याकडे येतात ना, आमचा हा जो चॅनल आहे हे स्पेशली प्लॉटिंगचा चॅनल आहे. बघा हे धरून चाला की तुम्ही एक दोन वर्षासाठी इन्व्हेस्टमेंट करू राहिले, तुमचा पैसा डबल ट्रिपल मी लिहून देतो होणार आहे. जमिनीचा जो पैसा आहे ना डबल ट्रिपल होतो, पण तुम्ही एफ डी वगैरे म्युच्युअल फंड फिंड ह्याच्यामध्ये टाकलं तर पैसा नाश होत होऊन जातो तिकडं. कवा डुबणार, कवा काय होणार काय कळून आणि दिसून येणार नाही. पण तुम्ही या प्रॉपर्टीच्या ह्याच्यामध्ये जागा खरेदी केली आणि त्याचे पेपर हरवले पण किंवा फाटून पण गेले किंवा कोणी चोरी पण केले तुमचे पेपर, तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. चाळीस वर्षानंतर पण एक क्लिकवर तुम्ही तुमची माहिती काढू शकतात किती जागा आहे आणि त्या जागेचा भाव तुम्ही विचार करा काय झालेला असणार आहे. पण मंडळी एक बघा, एक कुठल्या पण तुम्ही माणसाकडे खरेदी करायला गेले ना, तो कुठले पेपर आपल्याला देतो, खरेदी खत देतो का नाही, सात बारा देतो का नाही, संमतीपत्र देतो का नाही, आठचा उतारा, सर्च रिपोर्ट, ताबा हे भेटतो का नाही आपल्याला, ते तुम्ही बघायला पाहिजे पडताळून. नुसतं हे नाही की पैसे भरले, एखादी पावती घेतली, झालं काम, तसं नाही. बघा आपल्याकडे जे प्लॉट असतात ते अकरा लोकांमध्ये, हा अकरा लोकांमध्येच खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र सगळं आपण देऊन टाकतो. आणि ॲग्रिकल्चर प्लॉट असतात मंडळी, ॲग्रिकल्चर प्लॉट. बरं, हे पाच लाखाच्या बद्दल आम्ही आज दोघं चर्चा करायला बसलेले. तर शाहिद भाऊ, मला हे विचारायचंय तुम्हाला की तुम्ही पाच लाखामध्ये कसं काय लोकांना देणार आहे?
शंभर टक्के तुम्ही जे आता ही आयडिया जी काढली ती कासिम भाईचीच आयडिया आहे की त्यांनीच आयडिया काढली की भरपूर लोकांकडे पैसे नाहीये, त्यांच्याकडे इकट्ठा पैसे जमवले, काही काही जमवतात पैसे, तर त्या लोकांसाठी आपण कमीतल्या कमी बजेटमध्ये घर कसं बनवून देऊ शकतो ह्या गोष्टीवर आमच्या टीमने विचार केला, खूप सर्च केलं, खूप हिशोब केला की आपल्याला मटेरियल किती जातंय, आपल्याला जागा कितीची जाती आणि शिवाय तुम्हाला पेपर बी करून द्यायचे आहेत आणि सर्व गोष्टी तुम्हाला क्लिअर क्लिअर द्यायच्या आहेत, कुठलीही गोष्ट मागं ठेवायची नाही. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही हे ठरवलं की आम्ही कॉन्ट्रॅक्टर जे घर बांधणार आहेत त्यांचे बी मीटिंग घेतली, त्यांच्याशी बोललो की बाबा आम्हाला कमीत कमी बजेटमध्ये किती स्क्वेअर फूटचं बांधकाम भेटणार आणि कसं भेटणार आहे, त्यासाठी काय पे तुमची पेमेंटची प्रोसेस किंवा काय असणार आहे, त्या सर्व गोष्टीचा आम्ही खुलासा करून घेतलेला आहे. आणि त्यानंतरच ही माहिती तुमच्या समोर आम्ही देतो की तुम्ही कमीत कमी बजेटमध्ये, म्हणजे आता कासिम भाईने जे सांगितलं पाच लाखामध्ये फक्त पाच लाखाचं बांधकाम हे तुम्हाला वन बी एच के बनवणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, पाच लाखाचं हे बांधकाम आणि पाच लाखाची ही जागा असणार आहे, एक गुंठा जागा, जी जर तुम्ही एक लाख डाऊन पेमेंट करून, म्हणजे पन्नास टक्के डाऊन पेमेंट करून जी पाच लाखाची जागा आहे ती पन्नास टक्के डाऊन पेमेंट करून पन्नास टक्के तुम्हाला ई एम आयवर भेटणार आहे. त्यासाठी व्याज वगैरे कुठलेही तुम्हाला लागणार नाही, कुठलेही प्रोसेसिंग फीज, एक्स्ट्रा पैसे का त्यावर कुठलाही व्याज तुम्हाला द्यावं लागायची गरज नाही. पन्नास टक्के तुम्ही भरले, जागा तुमच्या नावावर होणार आहे. जागा नावावर झाल्यानंतर तुम्हाला तिथं बांधकाम करायचं आहे, मग त्या बांधकामासाठी तुम्हाला पन्नास टक्के कॉन्ट्रॅक्टरला द्यायचे आहे की जे पन्नास टक्के तुम्ही दिल्यानंतर ते बांधकाम स्टार्ट करणार आहेत. आणि बांधकाम स्टार्ट केल्यानंतर जेव्हा बांधकाम हे ऐंशी टक्के पूर्ण होतं, जेव्हा वीस टक्के बांधकाम राहतं, तर उरलेली जी रक्कम आहे ती तुम्हाला पे करायची आहे. त्यानंतर ते उरलेली रक्कम पे केल्यानंतर तुमचं उरलेलं बांधकाम जे आहे ते क्लिअर करून चावी तुमच्या हातामध्ये देण्यात येणार आहे. तर हे तुम्ही समजू नका की बांधकामाला तुम्हाला हप्ता भेटणार आहे, नाही मित्रांनो, बांधकामाला हप्ता नाही भेटणार आहे, तुम्हाला जागा घेण्यासाठी हप्ता भेटणार आहे, ते बी झिरो टक्के व्याजाने.
आणि बांधकामाला बघा बरेचसे लोक हे पण विचार करू राहिले की कसं करायचं, तर पर्सनल लोन तुम्ही पर्सनल नावाचा लोन तुम्ही काढू शकतात फायनान्सचं
फायनान्स फायनान्सची कंपनी तुम्हाला लोन देणार आहे घर बांधण्यासाठी, जागा घेण्यासाठी नाही.
बिलकुल. हा, आणि शायद हे लोकेशन कुठले
हे लोकेशन तेच आहे आपलं, पुणे नगर रोड आहे, पुणे सोलापूर रोड आहे. तुम्ही आमच्या ज्याही प्रोजेक्टमध्ये तुम्ही खरेदी करणार आहे त्या प्रोजेक्टमध्ये त्या रेट असणार आहे, त्या रेटनुसार आम्ही तुम्हाला घर बनवू.
आणि किती किती किलोमीटर जावं लागणार आहे?
आता जे आपलं शिक्रापूर जे आहे पुण्यापासून पस्तीस किलोमीटर आहे, यवत जे आहे ते बी हडपसरपासून तीस पस्तीस किलोमीटर आहे. तर आपल्याला पुण्यापासून पस्तीस ते चाळीस किलोमीटर लांब जावं लागणार आहे. बसची सेवा आहे, हायवे आहे, रोड आहे, रस्ता आहे, पाणी आहे.
नाही नाही था अहो मंडळी मंडळी थांबा थांबा मंडळी, तुम्हाला काय काय टायटा फिश वाटली काय? हे जे पाच लाखाचं म्हणजे टोटल दहा लाखाचं जे आहे आणि ई एम I हे घर का?
घर खोटं वाटतंय,
नाही नाही खोटं नाही, हडपसरला भेटणार का का कात्रजला भेटणार? अहो मंडळी, असल्या ठिकाणी.
मी आज एक गोष्ट सांगू शकतो आपल्या सबस्क्राईबर लोकांना, जे तुमचं कन्फ्युजन आहे डोक्यामध्ये की पुण्यामध्ये हवे, तर पुण्यापासून जो हवेली तालुका आहे त्या पूर्ण हवेली तालुक्यामध्ये तुम्हाला गुंठेवारीमध्ये जागा भेटणार नाहीये,
हा, आणि ह्या भावामध्ये तर भेटणारच नाही.
नाहीच नाही, बघायला पण भेटणार नाही.
हा, अहो जग पुढं चाललेलं आहे.
आणि ज्या पण जागा आहेत त्या काही ना काही प्रॉब्लेममुळे राहिलेल्या जागा आहेत, काही ना काही लिटिगेशन आहे, काही वाद आहेत, काहीतरी तिथं व्यवहार झालेले आहेत पण ते पूर्ण झालेले नाहीयेत, त्यामुळे ते जागा शिल्लक आहेत आणि त्या कमी बजेटमध्ये तुमच्यापर्यंत ॲडव्हर्टायझिंग दरे, पेपरच्या दरे किंवा पॅम्पलेटच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येतात.
बिलकुल बिलकुल.
तुम्ही बघता, तुम्ही खुश होता की आपल्याला कमी बजेटमध्ये पुण्यामध्ये जागा भेटती. पण मित्रांनो, सर्व डॉक्युमेंट वकील साहेबांना दाखवल्याशिवाय कुठलाही व्यवहार करू नका, कुठलेही त्याला टोकन वगैरे अमाऊंट देऊ नका, फसू नका. पूर्ण माहिती घ्या आणि मगच व्यवहार करा.
मंडळी, हे जे आपल्याकडे जे जागा जे आहे ना उपलब्ध, हे भोगट क्रमांक एक, वर्ग क्रमांक एक ची जागा आहे. म्हणजे एकच सिंगल मालक, त्याची जागा आपल्याकडे आहे आणि एवढी सुंदर आहे परिसर की विचारू नका.
हायवे पासून जवळ आहे, लोकवस्ती आहे, रस्ता, लाईट, पाणी सर्व गोष्टीची तिथं तुम्हाला सुविधा भेटणार आहे.
हायवे पासून जवळ आहे. बिलकुल. मंडळी बघा, विचार करण्याचा एक कारण का माहिती का, आज आपल्याला भेटू राहिलेले हे दहा लाखामध्ये टोटल जागेसकट तुमचा चारशे किंवा साडेचारशे स्क्वेअर फीटचा वन बी एच के शंभर टक्के.
शंभर टक्के बनणार बनणार.
आणि बघा, हे पेपरची फसवणूक नाही येत, इथं सगळं खरेदी खत, ताबा, सर्च रिपोर्ट सगळं भेटू राहिलेले आहे. पण एकच मात्र प्रॉब्लेम आहे की थोडंसं लांब असणार आहे. ह्याला घाब बघून घाबरू नका. अहो घेऊन तर ठेवा, इन्व्हेस्टमेंट तर करा. अहो आज नाही तर उद्या आपण तिकडे राहायला जाणारच आहे.
कंपनीसारखा परिसर आहे, एम I D C सारखा परिसर आहे, नगर रोड सारखा हायवे आहे आणि या हायवेवरती कितीतरी हे आता चालू होणार आहे, म्हणजे काम, म्हणजे हायवेचं काम होणार आहे, मेट्रोचं काम होणार आहे.
अहो नाही नाही शाहिद भाऊ, थोडंसं जरा हे इलेक्शन मुळे थोडं रखडलं होतं, एवढं वर्ष इलेक्शन नाही झालं.
आणि हे इलेक्शन नंतर किती रेट होणार आहे याची बोलू शकत नाही, सांगू शकत नाही.
बोलू शकत नाही राव, बोलू शकत नाही, एकदा
जागा राहणार आहे का नाही हे पण बोलू शकत नाही, कारण की कमीत कमी प्लॉट शिल्लक राहिलेले आहेत जे हायवे पासून अगदी जवळ आहे.
बोलू शकत नाही.
मग तुम्हाला दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये जावं लागणार आहे जे हायवे पासून तीन किलोमीटर लांब असणार आहे, आहे त्या प्रोजेक्टमध्ये मग तुम्हाला घ्यावं लागणार आहे.
बिलकुल. नंबर घ्या, नंबर नंबर द्या.
नंबर आहे सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट seven zero five eight triple six three six three हा माझा नंबर आहे. माझ्याशी संपर्क करायचा असेल, कुठल्या माहिती हवी असेल तर या नंबरवर तुम्ही संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कासिमभाई आपल्या दोघांचे नंबर टाका. भरपूर दिवसापासून आपले व्हिडिओ नाही गेलेले आणि ही स्कीम थो खूप थोड्या काळापर्यंत आहे मित्रांनो, तर याचा फायदा घ्या.
बिलकुल. मंडळी चला, इथपर्यंत आले, खूप आभारी आहे, खूप धन्यवाद करतो मी. सबस्क्राईब नाही किंवा लाईक नाही केला असाल तर लाईक पण करून घ्या. ओके, भेटू आपण. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.